पतीचा वाढदिवस असल्यानं सायंकाळी सहा वाजता केक आणण्यासाठी गेलेल्या पत्नीचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याची घटना पुणे इथं घडली. सुप्रिया योगेश शेलार वयवर्ष बत्तीस असं अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. योगेश शेलार हे गावातील विशाखा कंपनीमध्ये कामगार आहेत. त्यांचा वाढदिवस शुक्रवारी होता. यानिमित्त सुप्रिया यांनी पारगाववरून योगेश सोबत येताना केक आणला होता. टेम्पो देलवडीवरून पारगावच्या दिशेनं भरधाव वेगानं निघाला होता. यावेळी पारगाववरून देलवडीकडे दुचाकीवर योगेश शेलार, मुलगी श्रेया शेलार व पत्नी सुप्रिया शेलार येत होते. यावेळी भरधाव टेम्पोनं दुचाकीला जोरदार धडक दिली. यावेळी दुचाकी शंभर फूट फरफटत गेली. यावेळी सुप्रिया याच्या डोक्याला व हाताला मार लागल्यानं त्यांना तात्काळ केडगाव येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्या दरम्यान सुप्रिया यांना डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत घोषित केले. योगेश यांना किरकोळ मार लागला असून मुलगी श्रेया हिच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात योगेश यांच्या दुचाकीचा अक्षरशः चुराडा झालाय. अपघातानंतर टेम्पो ड्रायव्हरनं व क्लीनरनं पलायन केलंय. दरम्यान शुक्रवारी सकाळी आठ वाजता शोकाकुल वातावरणात सुप्रिया यांच्यावरती देलवडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. सुप्रिया यांच्या पाठीमागे पती योगेश शेलार, सासू व सहा वर्षाचा चिमुकला श्रेयस व मुलगी श्रेया हा परिवार आहे. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.